मंडळी, ज्या दिवशी कुणाला तरी बीडमधून मारहाण केल्याची किंवा कुणास तरी खून झाल्याची बातमी आली नाही त्या दिवशी आता बीडच्या लोकांना चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागतं की काय असं शंका यायला लागली. कारण राजरोसपणे कुणाला तरी उचलून न्यायचं आणि त्याला मारायचं, त्याची हत्या करायची असा ट्रेंडच देशमुखांच्या हत्येनंतर सुरू झालाय की काय अशी भीती वाटायला लागली. नुकतंच बीडच्या वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी बीड पोलिसातील एकूण सहाशे जणांच्या बदल्या केल्याचं वृत्त आलं होतं आणि पोलीस अधीक्षक नवनीत कांवत स्वतः त्या प्रकरणी लक्ष घालून आहेत, पण तरीही बीड जिल्ह्याची गुन्हेगारी काय कंट्रोलमध्ये येत नाहीये. सध्या पत्नीसोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका मित्रानेच मित्राचं अपहरण करून खून केल्याची घटना उघडकीस आल्यानं खळबळ उडाली. नेमकं काय घडलंय, पोलीस काय म्हणालेत, अपहरण करून शेतात नेऊन झाडाला त्याला का बांधलं होतं, थोडक्यात सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, दगडू दत्तात्रय धपाटे, वयवर्ष सत्तावीस असं त्या मृत तरुणाचं नाव आहे. केज तालुक्यातील भाटुंबा येथील दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे हा युवक सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता मित्र सचिन करपेसह दुचाकीवरून जात होता. यावेळी सावळेश्वर पैठण येथील रोहन उर्फ रोहित मस्के, वैभव उर्फ सोन्या मस्के व लाडेगाव येथील सुहास पाटोळे, राजेश जंगले, अनवर पठाण, रोहित धीरे, आशिष अंबाड यांनी त्याची दुचाकी अडवली. दोघांनाही रोहन मस्केच्या मामाच्या शेतात नेऊन दगडूला एका झाडाला बांधलं. यानंतर सात ते आठ जणांनी काठ्या आणि बेल्टने त्याला मारहाण केली. यानंतर दगडू धपाटे आणि सचिन करपे या दोघांना गंभीर जखमी अवस्थेत औरंगपूर शिवारातील पावनधाम मंदिर परिसरातील रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. दरम्यान एका मारेकऱ्याने दगडूच्या भावाला याची माहिती दिली. आता यावरून काही वेळातच सिद्धेश्वर धपाटे आणि गावकऱ्यांनी दगडू धपाटे आणि त्याचा मित्र सचिन करपेचा शोध घेऊन दोघांनाही अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात दाखल केलं आणि उपचार सुरू असताना काही वेळातच दगडूचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. तर सचिन करपे याच्यावर तिथेच उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे, पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे यांनी नातेवाईकांचे जबाब नोंदवलेले आहेत. दरम्यान वैभव उर्फ सोन्या म्हस्के यास दगडूचे त्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यातूनच वैभव याने त्याचा भाऊ रोहन आणि इतर पाच जणांना सोबत घेऊन दगडू आणि सचिन यांचे अपहरण केले. शेतातील झाडाला बांधून बेदम मारहाण केल्याने दगडू याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि या प्रकरणी सिद्धेश्वर धपाटे याच्या तक्रारीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे करत आहेत. आणि सध्या या प्रकरणी मैताचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याच्या फिर्यादीवरून तपास सुरू केल्यानंतर आणि मंगळवारी दुपारी सात जणांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत रोहन उर्फ रोहित मस्के, वैभव उर्फ सोन्या मस्के, सुहास पाटोळे, राजेश जंगले, अनवर पठाण, रोहित धीरे या सहा आरोपींना त्यांच्या घरातून व शेतातून जेरबंद केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे यांनी लोकमत या वृत्तसंस्थेला बोलताना दिलेली आहे. दरम्यान या प्रकरणातील आशिष अंबाड राहणार लाडेगाव हा आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांपुढे त्याला शोधण्याचं आव्हान आहे. पण बीडमध्ये आधी अपहरण, नंतर मारहाण व त्यातून हत्या असा डेंजर पॅटर्न आता एक उदयास येतोय की काय असं वाटतंय. बऱ्याचदा तिशी पंचवीसच्या आतले तरुण अशा गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचंही दिसून येतंय. बीडची अवस्था बिहारपेक्षा वाईट झालेली असून याचे वाईट परिणाम चांगल्या नागरिकांना सोसावे लागत आहेत. आणि वाढत्या गुन्हेगारीच्या घटना पाहता बीडच्या तरुणांना नोकरी देताना, लग्नावेळी पोरगी देताना बाहेरगावचे लोक आता विचार करतायत.
पुण्यासारख्या ठिकाणी बीडच्या पोरांना राहण्यासाठी खोल्या देतानाही नागरिक आता मंडळी टाळाटाळ करतायत. ही परिस्थिती निवळण्यासाठी बीडची कायदा सुव्यवस्था आणि गुणगौरव अबाधित ठेवण्यासाठी आता नवनीत कांवत यांच्यासह सरकारने ही पाऊल उचलण्यास सुरुवात केलेली आहे. आधी पोलीस वर्दीवरील आडनावे काढायला लावणाऱ्या पोलीस अधीक्षकांनी नुकतीच बीड पोलीस दलातील सहाशे कर्मचाऱ्यांच्या बदलीचा घाट घातला होता. पोलीस गुन्हेगारांनी त्यांचे गॉडफादर तसेच लोकल किंगमेकर यांनी हातात हात घालून बनवलेली सगळी भ्रष्ट व्यवस्था मोडून टाकण्यासाठी हा गेम चेंजर निर्णय घेतला असल्याचं बोललं जातंय. पण तुम्हाला मंडळी यावरून काय वाटतंय? यामुळे हाताबाहेर चाललेल्या बीडची परिस्थिती कंट्रोलमध्ये येईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा आणि सोबतच विशेष भारीच्या या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.